कुंथलगिरी येथील खवा आणि पेढ्याला भौगोलिक संकेत म्हणजेच GI मानांकन मिळाल्याने येथील खवा पेढ्यांचा गोडावा हा सात समुद्रापलीकडे गेलाय. महाराष्ट्रातच नाही तर इतर राज्यांसह देशभरातून कुंथलगिरी येथील खवा आणि पेढ्याला मागणी होत असल्याचं उत्पादक विनोद जोगदंड यांनी सांगितलंय. पाहुयात. पेढा अथवा खवा म्हटलं की प्रथम नाव डोळ्यासमोर येते ते छत्रपती संभाजीनगर सोलापूर महामार्गावर असणाऱ्या कुंथलगिरी सरमकुंडी गावाचे. भूम आणि वाशी तालुक्यामध्ये दूध उत्पादक मोठ्या प्रमाणात असून दररोज 25 ते 30 टन खवा निर्मिती होते. नुकतेच आषाढी वारीसाठी भूम येथील खवा क्लस्टरमधून पंढरपूरला 10 टन पेढे पाठवल्याने आषाढी वारीतील वारकऱ्यांचा आनंद गोडावा द्विगुणित झालाय. भूम येथे खवा बनवण्यासाठी दूध भट्ट्यांना लाकडाचा वापर न करता सोलार इंडक्शनच्या सहाय्याने दूध गरम करून आटवले जाते. राज्यामध्ये प्रथमच सौर ऊर्जेवर खवा निर्मिती होत असून भूम MIDCमध्ये दररोज 20 मशीनद्वारे 40 लिटर दूध आटवले जाते. त्यातून 8 किलो खवा निर्मिती होत असून एका शिफ्टमध्ये 600 किलो खवा निर्मिती होते. सोलार ऊर्जेद्वारे शुद्ध दुधापासून खवा निर्मित होत असल्याने खव्याला धूर न लागल्यामुळे खवा पौष्टिक बनतो. त्यापासून पेढा, मावा, गुलाबजामुन, बर्फी, कुल्फी आणि इतर सर्व प्रकारच्या मिठाईंसाठी खव्याचा वापर होतो. येथील खव्याला भौगोलिक संकेत म्हणजेच GI मानांकन ओळख मिळाली असून महाराष्ट्रातच नाही तर इतर राज्यांसह देशभरातून या पेढ्याला मागणी होत असून ओळख वाढल्याचं उद्योजक तथा उत्पादक विनोद जोगदंड यांनी सांगितलं. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.